Mahatma Gandhi Nagar Parishad उच्च प्राथमिक शाळा नैनपूर येथे भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे मुख्याध्यापक श्री खेमराज नारायण तिघरे सर यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पुरुषोत्तम मेश्राम, उमाकांत कवासे, अंगणवाडी सेविका निशा ज्ञानेश्वर कांबळीताई, ईश्वर गहाणे सर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनी सोनाली मेश्राम हिने कुशलतेनं केलं, तर आभार प्रदर्शन हुचिका कांबळे हिने मनापासून केले. अध्यक्षीय भाषणात तिघरे यांनी शिक्षण कसा असावा यावर प्रकाश टाकत डॉक्टर राधाकृष्णन यांच्या जीवनचरित्रातून प्रेरणादायी उदाहरणे दिली. तसेच शाळेतील गुणवंत शिक्षक शिक्षिकांचा गौरव करण्यात आला. मंगेश तुपट सर यांना उत्कृष्ट शिक्षक, अपर्णा जडे यांना उत्कृष्ट मीडिया प्रमुख, तर वृषाली सुखदेवे यांना उत्कृष्ट खेळ निर्मितीसाठी योगदान अशा विविध पुरस्कारांनी गौरविण्यात आलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी योगदान दिलेल्या प्राची खरकाटे यांचा देखील विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरल्या ते सौ निशा कांबळीताईंच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे सुपुत्र आणि शाळेचे माजी विद्यार्थी, सध्या राजस्थान येथे प्रशिक्षण घेत असलेले बी एस एफ जवान युवराज कांबळे यांनी शाळेला सहा हजार रुपये किमतीचा डायस भेट दिला. त्यांच्या या योगदानाबद्दल त्यांचा शाळेतर्फे सत्कार करण्यात आला. शाळेच्या उपक्रमाअंतर्गत पंधरा ऑगस्ट रोजी जाहीर करण्यात आलेला दररोज एक तास वाचन हा संकल्प उपक्रम आज दिनांक पाच सप्टेंबरपासून प्रत्यक्षात राबवण्यात आला. संध्याकाळी सहा ते सात या वेळेत गावातील प्रत्येक मुलाने वाचन करावं, पालकांनी मोबाईल, टीव्ही बंद करून मुलांना सहकार्य करावे, यासाठी सर्व गावकरी आणि पालकांना आवाहन करण्यात आले. या उपक्रमाचा शुभारंभ शिक्षक दिनानिमित्ताने झाल्याने त्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं. कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन इयत्ता तिसरी, चौथी, पाचवीच्या विद्यार्थ्यांनी केले. शेवटी सर्व शिक्षकांचे फुले आणि पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थ्यांनी सन्मान केला. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून शिक्षकांविषयी आदर आणि कृतज्ञता व्यक्त केली. आपल्या भाषणात उमाकांत कवासे यांनी शाळेचे मुख्याध्यापक तिगरे हे तन मन धनाने शाळेची सेवा करत असून संपूर्ण शालेय टीम विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अविरत प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन केलं. शेवटी निशा कांबळीताईंचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी Shankar Dholke, Vidarbha bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.